मूलभूत हक्कांसाठी बीडमध्ये 2 गावांनी लोकशाहीचा अधिकार असलेल्या मतदानावर बहिष्कार टाकलाय. सुस्त प्रशासनामुळे आज गावकऱ्यांवर ही वेळ आली आहे. पाहुयात नेमकं काय घडलंय.
मतदान केंद्रावर चिटपाखरूही नसल्याची दृश्य आहेत Beed तालुक्यातल्या सौंदाना आणि कुंभारी गावाची. सौंदाना गावात गेल्या अनेक वर्षांपासून मूलभूत सोयी सुविधांचा अभाव आहे. गावात सुविधा पुरवाव्यात म्हणून गावातील नागरिकांनी जिल्हा प्रशासनाकडे अनेक वेळा चकरा मारल्या, निवेदनं दिली, मात्र त्याचा काहीही फायदा झाला नाही. शेवटी मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिला. मात्र याचीही प्रशासनाकडनं दखल न घेतली गेल्यानं अखेर संतप्त गावकऱ्यांनी मतदानावर बहिष्कार टाकला. सौंदाना गावासारखीच परिस्थिती कुंभारी या गावची आहे. या गावानं स्वातंत्र्यापासून एसटीच पाहिली नाही. तसंच गावातील लोकांना अक्षरशः कोसो दूर पायपीट करून शहराकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याकडे यावं लागतं. शाळकरी मुलांसह रुग्णांची पावसाळ्यात तर प्रचंड हेळसांड होते.
आमच्या गावानं हा खूप एकजुटीनं येऊन शेतकऱ्याच्या पोरानं येऊन हा बहिष्कार टाकलेला आहे. आणि ह्या गावची कळा प्रत्येक येणारा कर्मचारी असेल, अधिकारी असेल, त्यांना लगेच जाणवतंय ह्या रस्त्यानं येताना कसे रस्ते, ह्या गावाची कळा काय आहे आणि काय नाही. पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाहीये, ह्या गावाला जाण्या येण्यासाठी रस्ता नाहीये, गावामध्ये सिमेंट रस्ता सुद्धा नाही, गावाला मिनी हॉस्पिटल नाही, असे खूप अनेक प्रश्न आहेत.
त्यामुळे चांगला रस्ता आणि 2 वेळ एसटी देण्याची मागणी गावकरी करतायत. एकीकडे रस्ते नसल्यानं मतदानावर बहिष्कार टाकण्याचा हत्यार गावकऱ्यांनी उचललाय, तर दुसरीकडे जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी बीडमध्ये रस्ते झालेत आणि ग्रामविकासही झाल्याचा दावा केला.
कुंभारी तालुका Beed येथील सर्व गावकऱ्यांनी एक मताने एक विचाराने बहिष्कार टाकला आहे. आणि त्याचा बहिष्काराचं कारण असं आहे की प्लॉट योग्य वाटप होणे आणि दुसरा गावातील मावेजा योग्य दराने मिळणे.
पंकजा मुंडेंनी दावा केला असला तरी गावची परिस्थिती मात्र वेगळी आहे आणि त्यासाठीच गावकऱ्यांनी लढा उभारला असून जिल्हा प्रशासन गाफील राहिल्यानं गावकऱ्यांना यंदा मतदानाला मुकावं लागलंय. Mahendra Mudholkar, TV9 Marathi, Beed.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.